की आमच्या देशाचा पंतप्रधान आमच्या देशातल्या पैशानं बाहेर देशात फिरतो. पण कशासाठी पंतप्रधान फिरतात? वानराच्या चार तुकड्या, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण. शंका काय? सीता रावणाने नेली, रावण लंकेत राहतो आणि दिशा दक्षिण आहे, बरोबर आहे ना? जटायूनं सांगितलं सीता रावणाने नेली. माझी पत्नी चोरी झाली हे सुग्रीवाला देवाने सांगितलं, तेव्हा सुग्रीवाने आभूषण सोडून दाखवले. त्याच्यामध्ये सीतेच्या कानातले कुंडल, केयूर, हातातले कंगण आणि पायातले पैंजण सापडले, बरोबर आहे? मग याच्यावरून हे निश्चित झालेलं आहे की सीता रावणानच नेलेली आहे आणि दक्षिण दिशेला नेलेली आहे. मग वानराच्या तुकड्या चारही दिशेला का पाठवल्या? कळालं का तुम्हाला मी काय बोललो ते? सीता जर रावणानं नेली असेल तर रावण दक्षिण दिशेला राहतो आणि रावण जर दक्षिण दिशेला राहतो तर सगळे वानर दक्षिणेला शोध कार्यासाठी पाठवायला पाहिजे. पूर्व पश्चिम आणि उत्तरेला का पाठवले? अब मैं बताता हूं कारण. हे पूर्व पश्चिम आणि उत्तर दिशेला वानर सीता शुद्धीला गेले आणि प्रत्येक राज्यात, देशात म्हणजे भारताच्या बाहेर जाऊन विचारायचे, का हो तुम्ही सीता बघितली का? कोण सीता? राम प्रभूची पत्नी. हा, काय झालं तिचं? रावणानं उचलून नेली. अरे अरे अरे, वो तो बडा छलिया है, कपटी है, क्रूर है, कायर है. म्हणजे वानराची सेना पूर्व पश्चिम आणि उत्तरेकडच्या प्रत्येक देशामध्ये जाऊन रावणाचा जो प्रताप आहे, कुप्रताप आहे, तो सांगत होती. आणि रावण किती वाईट आहे, नीच आहे, त्याची वृत्ती, त्याचे विचार किती दुष्ट आहेत, हे तीनही भागातल्या देशातल्या लोकांना पटवून देण्याचं काम ही वानर सेना करत होती. ही देवाची योजना होती. कशासाठी? की उद्या चालून रावणासोबत युद्ध छेडल्यानंतर जर वानराची सेना सेना कमी पडली आणि बाजूच्या देशाची जर युद्धासाठी मदत घ्यायची गरज पडली तर त्यावेळी यांना सगळी कक्का किक्की समजून सांगावं लागेल. तोपर्यंत तर रावण आक्रमण करून संपून टाकेल सगळं. म्हणून अगोदरच प्रत्येक देशामध्ये आपले दूत पाठवून प्रत्येक देशाच्या नजरेमध्ये रावण किती वाईट होता हे समजून देण्याचं काम या वानराच्या तुकडीने केलं. माझ्या देशाचे पंतप्रधान जेव्हा वेगवेगळ्या देशाचे दौरे करतात तेव्हा या देशातले लोक त्यांच्यावर आक्षेप घेतात की आमच्या देशाचा पंतप्रधान आमच्या देशातल्या पैशानं बाहेर देशात फिरतो. पण कशासाठी पंतप्रधान फिरतात? बाहेरच्या देशाशी मैत्रीचे संबंध बळकट करून ज्या ज्या वेळेस कधी पाकिस्ताननी, चीननी अतिरिक्त कुरापती केल्या आणि त्यांच्या विरोधात जर लढण्यासाठी आपल्याला अन्य देशाची गरज पडली, त्यांची आवश्यकता भासली, तर एका आवाजावर त्या देशाने आपल्या बाजूला उभं राहावं. त्याच्यासाठी देशाचे पंतप्रधान अन्य देशांचे दौरे करतात.